सकल OBC समाजाद्वारे आज आपण बघतोय इथे मोर्चा काढला जातो आहे. 2 सप्टेंबरचा GR जो आहे तो रद्द करण्यात यावा. मराठा ना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो GR निघाला होता तो रद्द करण्याच्या मागणीला घेऊन इथे आज बघतोय की सकल OBC समाजाद्वारे भव्य असा मोर्चा काढण्यात येत आहे आणि आपल्यासोबत काही महिला आहेत, विचारूया कुठून त्या आल्या आहेत, काय सांगाल, कुठून आले आहे तुम्ही?
मी वाडी नागपूरवरून आलेले आहे या OBC महामोर्चामध्ये. हे जे OBC मधनं मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊन राहिलेलं आहे, ही एक प्रकारची घुसखोरी आहे. त्यांना सेपरेट वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे ना मराठ्यांना. आमच्या आरक्षणामधनं ते यातनं कन्वर्ट करून राहिले आहे, ते नको करायला पाहिजे. द्यायचं तर स्वतः द्या ना, त्यांना हक्काचं त्यांचं, आमच्या हक्काचं आमच्याजवळ राहू द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मी कुईवरून आले आहे, वर्षा धनजोडे, नगरसेविका आहे. OBC आरक्षण मंजूर झालेच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
ज्या प्रकारे या ढोंगी सरकारचे वरिष्ठ नेता म्हणतात की माझा DNA OBCचा आहे, आता चेक करायची वेळ आली आहे ह्यांचा खरंच DNA OBCचा आहे का? ज्या प्रकारे मराठा आरक्षणाला आमच्या OBC आरक्षणमध्ये टाकल्या गेलं, आमच्या OBC आरक्षणाला धक्का न लागता मराठाला आरक्षण देणं गरजेचं द्यायला पाहिजे होतं, परंतु आमच्या OBCमध्ये जेव्हा की आम्हालाच कमी आरक्षण दिलेलं आहे पर्सेंटेज आणि आमच्या ह्याच्यामध्ये टाकून त्यांना आरक्षण देते आहे, हे चुकीचं आहे. आम्ही याचा विरोध करतो आहे आणि हा एक फक्त शक्ती प्रदर्शन आहे. जर का 2 सप्टेंबरचा GR रद्द केला नाही तर याच्यापेक्षा मोठा मोर्चा आम्ही काढू आणि या फडणवीस सरकारला राजीनामा देण्यासाठी आम्ही भाग पाडू. कारण की ज्या प्रकारे सरडा रंग बदलवत नाही त्या प्रकारे देवेंद्र फडणवीस रंग बदलतो.
मी कुईवरून आली आहे, गीता मस्के. ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि आमच्या आरक्षणामधून एवढा 65% OBC आरक्षण आहे, याच्यामधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये. त्यांना वाटते तर त्यांनी वेगळं द्यावं. आमच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही नेहमीसाठी लढणार आहोत आणि आम्ही असं होऊ देणार नाही. 2 ऑक्टोबरला जो GR काढला तो रद्द करण्यात यावा, नाहीतर आम्ही याच्यापेक्षा खूप मोठं आंदोलन करू आणि त्यांना दाखवून देऊ आमचा OBC समाज काय आहे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही आमच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही कायमस्वरूपी लढणार आहोत.
बरोबर. कुठून आल्या तुम्ही, काय मागणी आहे तुमची?
कुईवरून आली आहे मी, वेळात वेळ काढून OBCच्या कार्यक्रमाला.
आणखीनही महिला आहेत, त्यांच्याकडनं आपण आता जाणून घेणार आहोत की आज ते इथे जमलेले आहे, काय नेमकी त्यांची मागणी आहे, काय सांगाल?
मी काही म्हणजे जास्त काही बोलणार नाही आहे, तरी पण आता सुशिक्षित जे मुलं वगैरे आहे त्यांना नोकरी वगैरे काहीच नाही आहे, बाहेर गावाला जाऊन कामं करतात ते लोक. आणि म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्यात यावं, कारण शेतीचं म्हणजे नुकसान खूप झालेलं आहे. मी एवढीच बोलेन.
हॅलो, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही करायला पाहिजे आणि जे यांच्यासाठी आहे आरक्षण आहे त्यांना स्वतः आरक्षण वेगळं द्यायला पाहिजे, असं माझी इच्छा आहे की दुसऱ्यामध्ये कन्वर्ट नाही करायला पाहिजे.
नमस्कार, मी मौद्यावरून आलेले आहे, माजी सरपंच आहे. आज या आंदोलनामध्ये OBC महासंघाचा जो आंदोलन आज इथे सुरू आहे, यामध्ये माझा येण्यामागचा उद्देश म्हणजे आमचे जे OBCंचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला परत मिळावे. या सरकारने मराठ्यांना जे आरक्षण दिलं, 2 सप्टेंबर 2025चा जो काळा GR काढलेला आहे, खऱ्या अर्थाने माझा त्याला विरोध आहे, आमच्या सगळ्यांचा त्याला विरोध आहे. कारण त्या GRमध्ये मराठ्यांना त्यांनी आरक्षण कुणातून दिलेलं आहे, ते आमच्या OBCमधनं दिलेलं आहे. या सरकारला जर मराठा आरक्षण द्यायचं असेल तर त्यांना स्वतंत्र आरक्षण त्यांनी द्यावं, आमच्या OBCमधनं द्यायला नको. जगाचा पोशिंदा असणारा हा OBC समाज आज मात्र या सरकारकडे भीक मागत आहे. ही भीक फक्त वर्तमानासाठीच नव्हे तर भविष्यासाठी सुद्धा आहे आणि म्हणून आज आम्ही या आंदोलनात सहभागी झालेलो आहोत.
तुम्हाला असं का वाटतं की OBC आरक्षणाला धक्का लागतो आहे?
एकतर 2011 नंतर या शासनाने कुठल्याच प्रकारे जनगणना केलेली नाही आणि त्या जनगणनेच्या आधारावरती OBC समाज जेवढा आहे तेवढाच न ठेवता ते जर आमच्या आरक्षणावरती आघात करत आहेत तर हे विरोधच आहे. मला यासाठी असं वाटतं आहे की आमच्या OBCमधनं त्यांना आरक्षण जात आहे, कारण त्या GRमध्ये तसा उल्लेख केलेला आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण दिलं जात आहे ते जरी त्यामध्ये नोंदी आहेत का असं जरी बघत असले तरी तो आमच्या OBCच्या आरक्षणावरचा आघात आहे. आम्हाला भीक मागावं लागतंय सरकारकडे. खऱ्या अर्थाने सरकारने या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे.
पण ह्या नोंदी ज्यांच्याकडे होत्या आधीपासून त्यांना आरक्षण देत आहे, कुणबींचे प्रमाणपत्र देत आहे, मग आता फरक काय पडतो?
आता फरक यासाठी कारण नोंदी त्या उकरून काढत आहे कुठेतरी जबरदस्तीने असं आम्हाला वाटत आहे. आणि OBC समजा या सरकारने मराठ्यांना आरक्षण समजा आता दिलं नाही ते कुठल्याही मार्गाने, मग ते OBC मधून असो होत नाही तर आणखी कुठल्याही मार्गाने, तर मात्र कुठेतरी या सत्तेला सरकारला वाटत आहे की आम्ही सत्तेत राहू, पण मात्र जर मराठ्यांना आम्ही सॅटिस्फाईड केलं नाही कुठल्याही मार्गाने तर मात्र आमच्या पुढे आम्ही सत्तेत बसू किंवा नाही बसू असं त्यांना वाटत आहे. आणि म्हणून ते कुठेतरी आता महसूल विभागाकडे धाव घेत आहेत, त्यांच्या नोंदी पाहायला लावत आहेत, त्यांना नोंदी काढायला लावत आहेत. आणि आतापर्यंत जरी देत असले पण याच्या पुढं जास्तीत जास्त आघात हा आमच्या आरक्षणावरती, OBC आरक्षणावरती नक्कीच होणार आहे.
तर आपण बघितलं की महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यांना असं वाटते आहे 2 सप्टेंबरच्या GRने कुठेतरी जो आहे GR निघाला त्याने OBCच्या आरक्षणाला धक्का लागतो आहे आणि म्हणून त्या इथे सहभागी झालेले आहेत. तो GR रद्द करावा अशी त्यांची मागणी आहे. काय सांगाल काकू, कुठून आले आहात तुम्ही?
मी संध्या सराटकर वरुडवरून आलेले आहे.
अच्छा, काय सांगाल आज तुम्ही या मोर्चामध्ये आला आहात, काय मागणी आहे?
या मोर्चामध्ये OBC जो आहे तो आपल्या हक्कासाठी एकत्र आलेला आहे, कारण आज त्याची परिस्थिती अशी आहे की त्याला कुठूनच न्याय मिळण्याची शक्यता दिसत नाही. अशा वेळेला त्याच्या म्हणजे मराठ्यांनी मराठा वर्गाने म्हणजे ते सुद्धा आमचे बंधू बंधू आहेत, आमच्या रक्ताची लोक आहेत, परंतु आमच्या असलेल्या ताटामध्ये म्हणजे दोघं आमचं स्वतःच्या जेवणातच त्यांनी आता वाटा टाकण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो भयंकर आहे. कारण मंडल आयोगाच्या 1982 पासून आम्ही सतत हा लढा देतो आहे. त्यावेळेला ही मंडळी कुठेही नव्हती. आम्ही जेव्हा मोर्चे काढत होतो, आकाशवाणी चौकामध्ये निदर्शनं देत होतो, आमची जी इथे बहुजन संघर्ष समिती नावाची जी संघटना आहे जी 1982 पासून जवळपास कार्यरत आहे या कामामध्ये, तर तेव्हा आम्ही परिस्थिती पाहिली की ओबीसींना हे सगळं समजून सांगावं लागत होतं. त्यावेळेला या लोकांनी अशा पद्धतीचा अपप्रचार केला की बा हे सगळे SC NT साठी आहेत, SC साठी आहे.
तर आज काय मागणीला घेऊन आलाय?
आज आमची मागणी आहे की आमची जनगणना झाली पाहिजे आणि आम्हाला आमची पूर्ण आमची जेवढी संख्या आहे म्हणजे 52% वर आमची संख्या आहे तेवढे अधिकार आम्हाला मिळाले पाहिजे. हा प्रश्न फक्त शैक्षणिक नाही आहे, आपला आर्थिक नाही आहे, तर तो शैक्षणिक आहे, राजकीय आहे.
नक्कीच नक्कीच,
आज आमचे कितीतरी मुलं विदाऊट हॉस्टेलशिवाय जगत आहे, शेतकऱ्याला शेती परवडत.
बरोबर. अनेक प्रश्न आहेत. 2 सप्टेंबरचा GR रद्द झाला पाहिजे आणि या मागणीला घेऊन भव्य असं आंदोलन जे आहे इथे उभं राहिलेलं आहे. आपण बघू शकतो की इथे जे गीत गायन आहे, गीत म्हणून गीत गायन करून इथे उत्साह भरण्याचा, जोश भरण्याचं काम देखील इथे केलं जात आहे कार्यकर्त्यांमध्ये, आलेल्या आंदोलकांमध्ये, आणि OBC समाजाला घेऊन इथे गीत गायन देखील करण्यात येत आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.